मधुरा भाग 15. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. कबीर मधुराला मागून आवाज देत होता आणि मधुरा पुढे पुढे जात होती. मधुरा चालता चालताच कबीरला बोलते, हे बघा सर, तुम्ही माझी मदत केली त्याबद्दल मी सदैव ऋणी आहे तुमची. पण प्लीज आता जावा तुम्ही इथून, माझ्या मागे येऊ नका. हे गाव आहे, तुम्हाला कोणी माझ्या मागे पाहिलं तर लोक काहीही बोलतील माझ्याबद्दल. प्लीज तुम्ही जावा इथून. कबीर बोलतो, मधुरा प्लीज मला काय बोलायचं आहे ते एकदा ऐकून घे. प्लीज मधुरा, फक्त एकदाच. मधुरा बोलते, मला तुमचं काही एक ऐकायचं नाही सर, प्लीज तुम्ही दूर राहा माझ्यापासून. रिचा मॅडमच्या भीतीमुळे मधुरा कबीरसोबत बोलायला सुद्धा घाबरत असते. रिचा मॅडमला कळलं कबीर मधुराच्या मागे गावाकडे आला आहे तर त्या मधुराला माफ नाही करणार. त्यांनी मधुराला कबीरपासून दूर राहायला सांगितलं होतं. मधुराचा कबीरपासून दूर राहण्याचाच प्रयत्न चालू असतो, म्हणून ती कबीरशी बोलणंसुद्धा टाळत असते. ती कबीरशी बोलत नसली तरी कबीरला बोलायचं होतं मधुराशी. त्याचा आवाज तिच्या कानावर पडतो, I love you Madhura. Madhura जाग्यावरच थांबते. त्याच्याकडे पाहून बोलते, सर. कबीर मधुराच्या जवळ जात पुन्हा I love you so much Madhura बोलतो. तेही प्रेमाने मधुराच्या डोळ्यात बघत. क्षणभर तीही हरवते कबीरमध्ये. तिच्यावर पहिल्यांदाच कोणीतरी प्रेम करत आहे हे पाहून तिला भरून येतं. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागतं. दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवतात. पण तिचं मन तिच्याशी बोलतं, काय करते मधुरा तू? कबीर सरांची आणि तुझी बरोबरी या जन्मात तरी होणार नाही. कबीर सर कुठे आणि तू कुठे? या विचाराने मधुरा तिथून पळत पुढे जाऊ लागते. मधुराला शोधत शोधत तिची मैत्रीण मेघना मधुराच्या गावात पोहोचलेली. मधुरा मेघनाला धडकते आता. मेघनाला समोर पाहून पटकन मधुरा मेघनाच्या मिठीत शिरते. मधू, ए मधू, काय झालं? म्हणाली मेघना. तेव्हाच मधुराच्या मागून कबीर येत मधुरा लिसन टू मी बोलत असतो. कबीरला मधुराच्या गावी पाहून मेघना पण गोंधळली. मेघना जास्त नव्हती ओळखत कबीरला, पण त्यांच्या घरी पार्टीत मेघनाने कबीरला पाहिलेलं. त्यामुळे थोडीफार काय ती तोंड ओळख होती त्यांची. तुम्ही इथे कशाला आलात? कबीरला पाहून मेघना रागाने म्हणाली. प्रवीण मेघनाला म्हणाला, कबीर सर मधुरा मॅडमना मदत करण्यासाठीच आलेत.
तुम्ही कोण आहात? मध्येच कशाला बोलताय? मी त्यांच्यासोबत बोलत आहे ना, ते देतील उत्तर. मेघना प्रवीणला बोलते. प्रवीण बिचारा लगेचच गप्प झाला. कबीर मेघनाला इग्नोर करत पुन्हा मधुरा प्लीज माझं ऐकून घेशील का? मला बोलायचं आहे तुझ्याशी मेघना. कबीर बोलतो. ए हॅलो, तुम्हाला दिसत नाही का? माझ्या मैत्रिणीला नाही बोलायचं तुमच्यासोबत. तुम्ही माझ्या मैत्रिणीला त्रास द्यायला आला असाल तर गाठ या मेघनाशी आहे. कबीरला प्रवीण हळूच बोलतो, सर, ही मुलगी डेंजर दिसते. कबीर दीर्घ श्वास घेत कपाळावर दोन बोट घासतो. कबीर मेघनाला बोलतो, मॅडम, तुम्ही ज्या कोणी असाल त्या माहीत नाही मला, पण प्लीज आमच्या दोघांमध्ये पडू नका. मला खरंच खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे मधुरासोबत. मधुरा बोलते, सर प्लीज जावा तुम्ही, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत काहीच. मधुरा, तू नको बोलू माझ्याशी, मी काय बोलतोय ते फक्त ऐकून घे ना प्लीज. कबीर विनंती करत म्हणाला मधुराला. कळत नाही का तुम्हाला? प्लीज जावा तुम्ही इथून, मला एकटीला सोडा. मधुरा रडतच बोलते. मेघना बोलते मधुराला, मधू, त्यांना खरंच इम्पॉर्टंट बोलायचं आहे वाटतं, तू ते काय बोलतायत ते ऐकून तरी घे. पण मधुराला माहीत होतं कबीर काय बोलणार आहे तिच्याशी ते, म्हणूनच तर ती टाळत होती कबीरशी बोलणं. कशाला आलात तुम्ही इथे? मला तुम्ही खूप मदत केलीत हे मी नाही विसरणार कधी, पण आता प्लीज जावा तुम्ही इथून निघून. मधुरा डोळे पुसत म्हणाली कबीरला आणि सर्वांपासून दूर जाऊ लागली. कबीरचं काहीच ऐकून घेत नव्हती मधुरा. मेघना मधुराचा हात पकडून मधुराला तिच्या कारमध्ये बसवते आणि त्या दोघी मुंबईला निघून येतात. मधुराची मनस्थिती बरी नाही हे पाहून मेघना मधुराला तिच्या घरी घेऊन जाते. मधुरा नव्हती जात मेघनाच्या घरी, पण मेघनाच जबरदस्तीने तिच्यासोबत तिच्या घरी मधुराला घेऊन जाते. कबीर निराश होऊन तोही त्याच्या घरी परततो. कबीर घरी आल्याचं कळल्यावर विकास येतात कबीरला भेटायला. कबीर, मधुरा कुठे आहे? विकास आल्यावर विचारतात कबीरला. तू आणायला गेलेलास ना मधुराला?
कबीर बोलतो, हो डॅड, मी मधुराला घ्यायलाच गेलो होतो. पण ती माझ्यासोबत येणं तर दूरच, पण ती साधं बोलतही नाही माझ्यासोबत डॅड. विकास बोलतात, मधुरा का नाही बोलत तुझ्यासोबत ते माहीत आहे मला. तुझ्या मॉमने सांगितलंय ना मधुराला तुझ्यापासून दूर राहायला. मधू माझ्यापासून दूर राहते पण मी मधूपासून दूर नाही राहू शकत डॅड. ती मला काय बोलायचं आहे हेही ऐकून घेत नाही. या गोष्टीचा त्रास होतोय डॅड मला. हवी आहे मला माझी मधुरा. प्लीज तुम्हीच काहीतरी करा डॅड. हो कबीर, करूयात आपण काहीतरी. तू असा खचून जाऊ नकोस. मी समजावेन मधुराला. तिच्या मनातील रिचाविषयीची भीती काढून टाकेन मी. त्यानंतर बोलेल मधुरा तुझ्याशी. तू शांत राहा. मधुरा आले ना आता मुंबईत, आपण भेटूया तिला. बोलून विकास निघून जातात. मधुरा मेघनाच्या घरी झोपलेली बेडवर तेव्हा तिला विनंती करणारा कबीर तिच्या बंद डोळ्यांसमोर दिसत होता. कबीर सरांना मी आवडते. माझ्यासारख्या गरीब मुलीमध्ये काय पाहिलं कबीर सरांनी? पण मला कबीर सरांचं आयुष्य खराब करायचं नाही. मी अपशकुनी आहे. पांढऱ्या पायांची आहे मी. माझा जन्म झाला आणि माझी आई मला सोडून गेली. माझ्या बाबांनी मला आपलंसं न करता व्यसनाला आपलंसं केलं. मी अपशकुनी आहे. मी अपशकुनी आहे. नाही, मला आणखीन कोणाचं आयुष्य खराब नाही करायचं. झोपेतच मोठमोठ्याने ओरडत असते मधुरा. मधुराच्या आवाजाने मेघनाला जाग येते. मेघना मधुराला हलवते, मधू ए मधू, काय झालं? काय बडबडत आहेस? अपशकुनी आहे मी. मेघना मधुराला पाण्याचा ग्लास देऊन पाणी प्यायला सांगते. एसीमध्ये मधुराच्या कपाळावर घाम जमा झालेला. मेघना मधुराच्या कपाळावरील घाम पुसत मधुराला विचारते, तू असं का बोलत होती स्वतःलाच? अपशकुनी आहे मी. मधुरा नजर चोरत बोलते, काही नाही, झोप मेघना. बहुतेक मला वाईट स्वप्न पडलं असेल. बरं बोलून मेघना बोलते, जास्त विचार नको करू मधू, शांत झोप. दोघेही झोपतात आता. मेघना आज मधुराला हॉस्टेलवर सोडते. मधुरा कॉलेजला जाऊ लागलेली. तिची लास्ट फायनल एक्झाम चालू असते आता. कॉलेज पूर्ण होणार होतं मधुराचं एक्झाम झाल्यावर. मधुराची एक्झाम असते म्हणून कबीर मधुराला भेटण्यासाठी नाही येत. एक्झाम झाल्यानंतर मधुरा मेघनासोबत मेघनाच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये काम करू लागते.
रिझल्ट नव्हता लागला अजून मधुराचा. कबीरला मधुराशी बोलायचं असतं. पण मधुरा ऐकून घेईल का त्याचं याची भीती असते त्याच्या मनात. त्यामुळे एक एक दिवस तोही पुढे ढकलत असतो. आज मधुराचा रिझल्ट असतो. मधुरा खूप हुशार, टॅलेंटेड असते. शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये तिने तिचा प्रथम क्रमांक कधी सोडलाच नव्हता. दरवर्षी स्कॉलरशिप मिळत होती मधुराला. क्लेव्हर स्टुडंट होती मधुरा. गावाहून मुंबईत आली असली म्हणून काय झालं, आताही मधुरा तिचा प्रथम क्रमांक थोडीच सोडणार होती. फायनल एक्झाममध्ये देखील फर्स्ट रँकमध्ये होती मधुरा. मधुरा स्वतःच नव्हती फर्स्ट रँकमध्ये तर तिच्या स्कोअरमुळे ती ज्या कॉलेजमध्ये शिकत होती ते कॉलेजही नंबर वनच्या लिस्टमध्ये होतं. मागील कित्येक वर्षांपासून नंबर वनवर असणाऱ्या कबीरचं कॉलेज दुसऱ्या क्रमांकावर गेलं. मधुरा मुंबईतून पहिली आली हे विकास आणि कबीर यांना त्यांच्या स्वतःचं कॉलेज असल्यामुळे लगेचच कळलं. मधुरासाठी दोघेही खुश असतात. पण मधुराला कॉलेजमधून काढलं नसतं तर नेहमी नंबर वनवर राहणारं त्यांचं कॉलेज या वेळेसही नंबर वनवर राहिलं असतं. पण त्यांच्या कॉलेजचं दुर्दैव, टॉपर स्टुडंटला कॉलेजमधून काढलं ते. आज टॉपर स्टुडंटचा सत्कार समारंभ ठेवलेला असतो आणि तिथे प्रमुख गेस्ट म्हणून कबीरला निमंत्रित केलेलं असतं. कबीर जातो टॉपर स्टुडंटचा सत्कार करण्यासाठी. गावाहून आल्यानंतर आज तो मधुराला भेटणार होता. मधुराचं नाव अनाऊन्स करतात आणि मधुरा येते तिचं प्राईज घेण्यासाठी. त्यानंतर कबीरचं नाव घेतात. कबीरचं नाव ऐकून मधुराला घामच फुटतो. कबीर सर इथे, ती मनातच बोलते. तिला नव्हतं यायचं कबीर सरांच्या समोर, पण नियतीच्या मनात त्यांना समोरासमोर आणायचं असेल तर कोणी काही नाही करू शकणार. कबीर मधुराला समोर प्राईज पकडतो. कबीर मधुरासमोर प्राईज पकडतो. मधुरा प्राईजला हात लावते घेण्यासाठी. एकटक मधुराकडे पाहत असतो कबीर. मधुरा प्राईज घेत होती कबीरच्या हातातून, पण कबीर त्याच्या हातातून प्राईज सोडतच नव्हता. शेवटी मधुरा बोलते, सर काय करताय? प्लीज तुमचा हात बाजूला घ्या. आपल्याकडे पाहतायत सर्वजण. दोन तीन वेळेस मधुरा सर सर बोलते तेव्हा कबीर भानावर येऊन मधुराचा हात सोडतो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.